अरे आम्हाला जायचं आता लग्नाला बरं का, तर त्याच्यामुळे ना थोडंसं आपण मस्तपैकी मेकअप करू. पण मेकअप करायला आपल्याकडं कपडे नाही एवढे खास, म्हणजे कपडे धुयले बरं का. इस्त्री मारू आपण, एक काम करू, इस्त्री लावतो मी आता आणि इस्त्री करून घेतो. म्हणजे कसं आपण एकदम टाकाटक जायचं, ये लग्न आहे ना, मेकअप बिकअप करून जायचं आहे ना. चला आता आपली तयारी झालेली आहे इस्त्रीची. इस्त्रीची तयारी करतोय मी खरं खरं. सगळं मस्तपैकी आपलं काम कसं आहे, कोणाला त्रास नाही द्यायचा, आपलं काम आपणच करायचं. कसं आहे आपलं मार्केट आपल्यालाच गाजवायचं आहे. कसं आहे हा शर्ट मग वापडा तिकडं, आपलं मार्केट आपणच गाजवायचं. दिलं काहीतरी पाडून <laughs> कोणी करू नाही तर नाही करू, आपापलं काम करायचं. चला आता शर्टला इस्त्री करतो आणि मग पुन्हा एकदा भेटतो. तयारी
झाली, चला.
बघताय ना केव्हा चालेल. हे बघ, हे बघा एक अशी आमची तयारी चालू आहे.
ते कसं लोळत आहे. ते दमलंय त्याच्यामध्ये नाही.
ते त्याला आता हा केव्हाच हिला म्हणतोय आवर आवर.
ये मम्मीचं आवरलं, इकडे बा.
यस शाबास, मम्मीचं आवरलं, यस बरं झालं एकदाशी हिचं आवरले.
ये मम्मीचं आवरलं.
आणि माझं काय बाबा, एक शर्ट घातला, पॅन्ट घातली, चाललो आम्ही आता. निघायचंच आहे आम्हाला मस्तपैकी. हिचं आवरतं केव्हाच 11 वाजेपासून, 12 वाजले बार, अजून आवरा ना. कशी बघते बा, हा का म्हणती, खरंच खरंच आहे, पटापट आवर.
हा का?
चला तर आम्ही जातो मस्तपैकी लग्नाला आणि तिकडे भेटतो तुम्हाला मस्तपैकी. कशी बघते बघ, कशी हसते बघा, हसते बघ कशी, दाखव दाखव परत एकदा हस हस.
काम आवरीपर्यंत किती फक्त अर्धा तासात रेडी झाले.
आयो फक्त अर्धा तास रेडी झाले. चला ठीक आहे मग, काही नाही, आता आम्ही भेटतो तिकडे.
चला, हाय, चला चला. गिफ्ट घ्यायला आलोय आणि हे बघा कायांचं काय चाललंय.
आपल्याला काही आपलं घर तसं नाही गिफ्ट घ्यायला एवढं मोठं, तेव्हा घर बघायला घेऊ.
हा ना, आपलीच फ्रेम लावली आपण कशी तर. बघा त्यांनी आणल्यात, कोणती आवडते तुम्हाला?
हां
ही खूप आवडली होती प्रचंड, पण
पण तिला रॅपिंग नाही ना.
रॅपिंग नाही, मागून परत झाली.
लई छान छान आहेत, खूप छान छान फ्रेम आहे तिथं. ती तर लय आवडली तुम्हाला अत्यंत. ते लय मागे आणि आपल्या घरात शोभणार बी नाही, त्यामुळे कॅन्सल केली. तिथं
श्री टाका आधी,
श्रीने आपल्या नाही पाहिले त्यांचं काय सौ का.
नाही, पहिले तुमचं राहतं ना.
हा का, जाऊन चल त्या काना नाव काय तिचं पण
फक्त सप्रेम भेट टाका.
कोणच्याकडून ते तर टाकायला
ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी.
पाहिजे ना.
जाऊन चल
कोणच्याकडून ते टाकायला पाहिजे ना मग.
अहो कोणच्याकडून ते टाकायचं असतं.
अगं ज्ञानेश्वरी आडनाव काय पण तिचं?
तसं नाही दादा, आधी तुमचं नाव टाका. कोणाकडून देणार आहे?
तुम्ही येडे का हो? यांच कडून टाका. <laughs> ये त्याच्यात बसशील तू.
आम्ही मागवले आज का?
हा का, नाही नाही ते फ्रेम आहे ना, ते खराब होतं ना.
कशी बाप्पा कपळून गेली एक पोर.
आम्हाला काय जेवणाला बसायची गरज नाही, आम्हाला सगळं भेटतं का ग? लगेच घ्यायचं लगेच खायचं हं?
एकदम मस्त लग्न झालंय, जेवण वगैरे करून आम्ही बसलो इथं आणि एवढं ऊन आहे ना, लय जाम ऊन आहे.
हा, लय ऊन झाले. आता हिला टोपी घालतो मी, टोपी काढली.
पण लग्न लय मस्त झालं.
हा
आम्हाला सेल्फी काढायची होती पण ती पण आम्हाला जमली नाही.
हा, पण जेवण रबडी लय भारी होती बरं का. कोणी कोणी म्हणू अगर नाही म्हणू, पण रबडी लय भारी होती.
टोपी घाला ना, लय ऊन लागते. हा, मला पुरी भाजी आणि रबडी लय आवडली.
तिने 2-3 प्लेट आणले, मी एकच आणली.
खरंच आणल्या.
पुरी भाजी भारी होती, सगळं जेवण तर एकच नंबर होतं. आणि एंट्री ना एक नंबर होती बरं का. नेमकी मी ना पुढं नव्हतं बसलो, पुढं बसलो नाही.
हा, तसं एंट्री दाखवू. हा ना, आणि पिल्लू पण असल्यामुळं ऊन लागते, ऊन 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 ऊन.
ऊन लागतं ऊन.
ती ठेवतच नाही, मीच घालते आता.
हिले नखरे करते आता. आता आम्ही पण जेवण झाले, आता आमचं गिफ्ट बिफ्ट दिले आम्ही. आता फोटो तर काय काढला नाही, सेल्फी काढायला इतकी गर्दी होती तर 15-20 मिनिटं नंबर लावला तेव्हा नंबर लागलाय एक गिफ्ट देण्यासाठी.
जाम गर्दी होती, त्याच्यामुळं काय त्यातही सेल्फी राहिली.
जसं तुम्हाला माहिती आहे गिफ्ट काय आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. त्याच्यामुळे आम्ही फोटो नाही काढला.
हा.
तिथे एवढ्या गर्दीत थांबलो, फोटो काढला आम्ही तिथं, पण मग आता ठीक आहे, सेल्फी नाही काढला.
पण मग सेल्फी नाही काढता आली आम्हाला.
तर आता आम्ही ना घरी चाललोय, तुम्ही पण चला आमच्यावर, आहे का नाही? आता कसलं ऊन आहे कडे.
मग काय तर लय ऊन झालंय आता, लय ऊन आहे पार.
चल चला चला चला, जाऊन दे, लय ऊन झाले.
वाव वाव मायरा वाव, हे बघ हे बघ माझ्या खाली, हे बघ हे बघ हे बघ.
घे.
अयो तुझ्यासारखे शोधे शोधे.
त्या मांजरांमुळे इकडे येत नव्हती पेपरला आणि तिचा तो आणायला गेलो का तिला चिटकायची. येत नव्हती आमचं. आता बड्डेला ते माझ्या पण येलो मी लवकर गेली.
आता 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 पप्पी घेते ग, पप्पी घेते.
पप्पी.
घे बाळा पप्पी घे त्यांची, घे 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 घे.
काय काय मस्त आहे ना माझे.
दोन्ही त्या दोन्ही भारी, ये भारी.
प्युअर काळी अंदर बा.
आता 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 उचल.
तिला वाटलं मला उचलता आलं. मान अशी बस. हा. माझ्या मागं पाय करून बस. हा, बस. धर. इकडे मायरा का जा जा मायरा. आता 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 आता
आता आता आता
भेट नाही, घाबरत नाही, बघ ना कसं करते.
धर मायरा.
नाही घाबरत अजिबात.
कशालाच घाबरत नाही बरं, कशालाच.
तिथे एवढा डीजेचा आवाज तर नाचत होती.
आवाज.
आता मस्त मोठे झालेत ग.
अरे मायरा का जा, मायरा का जा. हा, धर.
डोळे उघडल्यात ना आता.
तीनच आहेत ना?
एवढे एवढे होते तेव्हापासून ती घेत होती त्यांना तेव्हा तेव्हा.
हम्म.
आ.
उचल. ए धर धर मायरा, बेटा मायरा.
त्यांना रोज दूध लागत असेल.
मायरा बेटा. ते नाही पिते अजून.
हा, ते अजून आईचं पिते असेल.
ते अजून हेच पिते.
बघा आज आम्हाला ना मॅडमनी साडी घातलेली ना, त्याच्यामुळे आम्ही आता रील बनवणार आहे. आणि हिचा हा मोके पे चौका.
मी काय मोके पे चौका.
या इकडे पहा, रील बघायचं काम चालू आहे. रील जी आवडन ना ती तिकडे स्वयंपाक करायचं काम चालू आहे. मला म्हणती का रील शोधा ना तुम्ही. म्हटलं मग तुला शोधायचं शोध. मग म्हणती शोधा.
हा ना, रील नाही शोधते मी, काहीच नाही, काहीच नाही.
याचं कुकरचं काम चालू आहे, सगळं काम चालू आहे. म्हटलं कर मग काय आता. चला आता तिला मी आता रील शोधू लागतो एक, आणि आम्ही रील काढतो.
फास्ट फास्ट कुकर लावून. हा, तुम्ही इन्स्टाच्या आयडीवर जाऊन चेक करा आमच्या रील.
हा.
काय बनवलंय हो पुरीसाठी?
सँडविच केलं, अंडा सँडविच.
वा वा वा, पुरी पाहिलं कशा लाईनीत बसले, पण ही पोर उठून आली.
नानी पार्सल सँडविच.
50 रुपये प्लेट. काय गं? करा करा, पुरी वाट पाहते. झाले ना चौघी ना चार. मायराला तशीच खाऊ घालायला लागेल बरं का.
मी ते मायराला.
हा,
चला नीट धर.
तसंच खायचं बरं का, चपाती सोबत खायचं, चपातीतून काढून नाही खायचं.
चल बसू मी जेवायला.